नमस्कार, गोरीला अॅडव्हेंचर्स आणि ॲडव्हेंचर ट्रॅव्हल क्लबतर्फे आपले मनपूर्वक स्वागत. आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक नवा उपक्रम सुरू करत आहोत, ज्याचे नाव आहे अज्ञात अपरिचित. ह्या उपक्रमाद्वारे आपण अनेक अज्ञात, अपरिचित अशा प्राचीन, अर्वाचीन स्थाने, वास्तू, वस्तू आणि गोष्टींची माहिती करून घेणार आहोत. यातील अनेक स्थाने, वास्तू, वस्तू कदाचित तुमच्या नेहमीच्या पाहण्या ऐकण्यात देखील असतील, मात्र त्यांच्या अपुऱ्या माहितीमुळे तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याचे घडून आले असेल. तर काही स्थाने, वास्तू, वस्तू अशा देखील असतील की तुम्ही त्यांच्याविषयी ऐकले देखील नसेल आणि त्यांच्याविषयी जाणून घेऊन तुम्हाला वाटेल की हे आपल्या एवढ्या जवळ असून देखील अजून आपल्याला माहीत नाही. तर आजच आम्हाला फॉलो करा आणि आमच्यासोबत राहा, म्हणजे तुम्हाला या नवनवीन अज्ञात अपरिचितांची ओळख घडून येईल. या उपक्रमाविषयीची अधिक माहिती तुम्हाला कॅप्शनमध्ये मिळेल. चला तर लवकरच भेटू पुढल्या एका अज्ञात अपरिचित ठिकाणी.